लागाती देव सुरवर नित्य फिरलेती गरुड हनुमंत पुढे भराती.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पायी जीवलगा. जय देव जय देव.
धन्य वेणून छत्रपाळा सुवर्णाची कमरे वनमाळ गळा, राई रुक्माबाई राणी सकळा, ओवाळी तो राजा उठवा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पायी जीवलगा. जय देव जय देव.
ओवाळू आरत्या कुरवंट येती, चंद्रभागेमध्ये सोडून या गोती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णा वाचिती.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पायी जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त गणेशी हो साधू संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान हे करती, दर्शन लेवा मात्र तय होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे वाची.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पायी जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती करीत तव चरणी प्रेमा. जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अकुळे गावी अवतरले संत, सत्यवा मातान माये पातात, आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
आले देव विठ्ठल गुरु, चांदी कांबळ फेटा धोतर, शाकाहारी मामा कमरेची घर, बकरी पालन कृती अपार.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
कन्या औषधी लागी गरजरा, दिले मुनी जन पुत्र निधारा, भक्ता बोलेसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
कधीही चुकेना अशी नवारी, पांडुरंगा चरणी मी ईश्वरी. श्री महालक्ष्मी ज्योती बागिरी, गुरुचे दर्शन सांगता तरी.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करीतो.
तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
वरून वर्षावी रामदुर्ग दुष्काळी, मेघान बरसाव भंडार वेळी, नदीत गुणगुणी दिली वाटूनी, राम रहीम तू श्रीकृष्ण गौरी.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
पृथ्वी जन्म आधीपासून पेटती झाडे अंतिक शासन, मामा सांगती भक्ताची खून, करीतो संकटी भक्त रक्षण.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम सुंदर झेंडा उभार जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
आत्मा पुरुष श्री समर्थ सद्गुरु, माये बाप बंधू दया सागरू, पतित पावन करता हो पारू, निवृत्ती सदा परमा सद्गुरु जय देव जय.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
सुंदरान हे मांडून देवा, नित्य घडावी तुझीच सेवा, बाळू मामा हे देवादी देवा, भक्त जनांना आशीष द्यावा.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
चाली लोटांगणी वनीन कर्ण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम अनन्य अनन्य पूजन माये वाये म्हणे नामा. तुमेव माता पिता देव, तुमेव बंधू सखा, तुमेव विद्या ग्रंथ देव, तुमेव सर्व मम कायेन वाचा मतिंद्र देवा विगत नामा प्रसिद्ध करुणी यज्ञं सकल कृष्ण नारायण हरी समर्पयामि.
सर्वांना दर्शन मिळेल, सर्वांना हात जोडायचे आहे.
अच्युतं केशवं नाम्ना भाऊ कृष्ण दामोदर वासुदेव श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे.
सर्वांना मूर्तीचं दर्शन मिळेल, हात जोडायचं आहे सर्वांना.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळ मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
बोला.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळुमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री संत हरिकृष्णनाथ महाराज की जय. विठ्ठल गुरुदेवाच्या नावाने, काशीलिंगाच्या नावाने, मरगुबाईच्या नावाने, मेंढी माऊलीच्या नावाने, दादर घोड्याच्या नावाने, झलक राजाच्या नावाने, भीमा कुत्र्याच्या नावाने, सर्जा कुत्र्याच्या नावाने, मोकम करतो वाचालम पंगुली श्रीकांत मुंडे असे श्री कृष्णमूर्ती बाळूमामाला आपल्या सर्वांचा बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने जय बाळू.
या ठिकाणी कोणी जागा सोडू नका. आरतीवाल्या महिला मंडळ खालीच बसून घ्या, त्याच ठिकाणी मायमावल्या बसून घ्या. माय आरतीवाले सद्भक्त आपण सुद्धा खाली बसून घ्या जाग्यावरच. इकडच्या साईडला उभा राहिलेले सद्भक्त गावातले असू द्या, बाहेर गावातले असू द्या, खाली बसता येईल का? या ठिकाणी भगवंताच्या अर्थ सर्वप्रथम सर्व बाळूमामाचे सेवेकरी मंडळ एका पंक्तीने बसून देवाकडे पुढा करून समोरच्या साईडला प्रसाद घ्यायला बसतील. गावातील महिला मंडळ, पुरुष मंडळ सर्वांना जर लक्ष द्या तर सर्वप्रथम महिला मंडळाची पंगत पाठीमागे जाऊन स्वतःचा प्लेट स्वतः महिला मंडळ घ्यायचं, देवाकडे पुढा करून महाप्रसादाला बसायचं. महिलाचे पूर्ण पंगत उठल्याशिवाय कोणीही पुरुष मंडळ प्लेट घेऊन प्रसाद घ्यायला बसायचं नाही. आपण देवाच्या दरबारात आलोय की मी ताट घेऊन प्रसाद घ्यायला बसलो तर काय होतंय? आपण मामाच्या दरबारात आलोय, घरगुती कार्यक्रमात आलो नाही, एक लक्षात ठेवायचं. सांगितल्या नियमाचं पथ्य पाळायचं. आपण देवाच्या दरबारात आलोय, नियमाचं उल्लंघन केल्यानं आपण देवापाशी दहा चक्रा मारल्या तरी देव भेटत नसतो, एक लक्षात ठेवा. महिलाच्या पूर्ण पंगत, महिलाची पूर्ण पंगत उठल्याच्या नंतर पुरुष मंडळ एका पंक्तीत बसून देवाकडे पुढा करून प्रसाद घेतील. पुरुष मंडळाला पुरुष मंडळ वाढ करतील, महिला मंडळाला महिला मंडळ. तोपर्यंत पुरुष मंडळ एका रांगेने यायचं, भगवंत दर्शन घ्यायचं. दर्शनाला येत असताना पायात चप्पल, बूट, सँडल हे बाजूला काढून देवाच्या दर्शनाला यायचं. दुसरी गोष्ट, ज्याला कोणाला फोटो, कॅसेट पाहिजे, ग्रंथ कोणाला पाहिजे असेल देवाच्या उजव्या साईडला उपलब्ध भेटून जाईल. ज्याला कोणाला खंडाची वट्टे असेल मेंढ्याचे शेजारी उपलब्ध भेटून जाईल. ज्याला कोणाला मामाच्या मेंढ्याची लोकरीची घोंगडी कोणाला पाहिजे असेल ती सुद्धा उपलब्ध भेटून जाईल. दुसरी गोष्ट, सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ जर लक्ष द्या, कारण ज्यावेळेस आपण मामाकडे येत असताना तीन गोष्टीची पत्ते पाळून मामाकडे येत चला. तीन गोष्टी म्हणजे कारण त्या ठिकाणी दारू, मटण आणि शिवाशिवी ह्या तीन गोष्टीचं पत्ते पाळून मामाकडे चला. शंभर टक्के मामा आपल्या घरादारात पाणी भरल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट, प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही मामाच्या दरबारातून जाण्याचा प्रयत्न करू नका. मामाच्या प्रसादाला पाठ लावणं सुद्धा मामाला मान्य नाही, एक लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, उद्या सकाळी ठीक साडेआठ वाजता मामाच्या आरतीची सुरुवात होईल. कारण हे उद्याची आरती आपण कोणी आरती जोपर्यंत मामाची पालखी आहे तोपर्यंत आरती चुकवायचीच नाही. पण उद्याची उद्या दिवसभर सकाळ संध्याकाळची आरती महत्वाची, परवा दिवशी बारशीची आरती महत्वाची. अजिबात आरतीला कोणीही चुकवायचा प्रयत्न करू नका. गावातील महिला मंडळ सलगरा व नंदगाव या दोन्ही गावातील महिला मंडळ वाढ करण्यासाठी व्यवस्थित पंक्ती अगोदर बसवायच्या आणि पंगत व्यवस्थित बसल्याच्या नंतर वाढ करायला सुरुवात करायचा. जेवढा प्रसाद लागतो तेवढाच प्रसाद द्यायचा, उगाच कितीही प्रसाद वाढायचा नाही. आपण मामाच्या दरबारात वाढ करतोय त्याही गोष्टीची आपण जाणीवपूर्वक विचार करून कार्य करायचं. मामाच्या दरबारात आपण येत असताना तीन गोष्टीचा विचार करायचा. लाज अजिबात मामाच्या दरबारात येत असताना पाळायचं नाही. मोठेपणा हेही आपण कधी मामाकडे आल्याच्या पाळायचं नाही. आणि अहंकार त्याही गोष्टीचं अजिबात मनात ठेवायचं नाही. मामानं सांगितलेलं आहे, माझ्याकडे येत असताना मोठेपणा, लाज हे सर्व काही वाटेत सोडून यावं म्हणतोय. गर्व ही सुद्धा वाटेत सोडून यावं लागतो म्हणतोय. तेव्हाच मामा मी काहीतरी देऊ शकतो असं मामा सांगतात. म्हणून मामाच्या शब्दावर विश्वास ठेवून कार्य करण्याचा प्रयत्न करा आणि सांगितल्या नियमाचं पत्ते पाळा. बोला बोला बाळूमाच्या नावानं, बाळूमाच्या नावानं, बाळूमाच्या नावानं, बाळूमाच्या नावानं, बाळूमाच्या नावानं. चला महिला मंडळ पाठीमागं जावा, स्वतःचा पिलर स्वतः घ्या. पुरुष मंडळ एका रांगण्या भगवंता दर्शन घ्या. सर्व बाळूमाचे सेवेकरी मंडळ महाप्रसाद घेण्यासाठी बसतील, त्यांच्या पंक्ती इतर कोणी बसण्याचा प्रयत्न करू नका.
चला गावातील तरुण मंडळ मेडके बंधूला वाढ करण्यासाठी आपण देवाच्या समोर सज्ज असावं. चला महिला मंडळ त्यांना जागा करून द्या. आपण पाठीमागा जाऊन पंक्ती धरायचे.
हा, एक तासभर झालं की.
चला महिला मंडळ पाठीमागा जावा. कोणी महिला दर्शनासाठी येऊ नका.
काय नाही बाबा.
चला आरतीवाली महिला रस्ता सोडा. चला ज्या सद्भक्ताचं दर्शन झालेलं आहे त्याने देवाच्या उजव्या बाजूने इकडे समोर यायचं. चला मेडके बंधूकडे कोणी जाऊ नका तिकडे. ज्याचं दर्शन झालेलं आहे ते देवाच्या पाठीमागून समोर यायचं.
चला बसून घ्या मेंढके बंधू पटापटा. चला मेंढके बंधूला कोणी अडचण करू नका, त्यांना बसू द्या. ते दिवसभर वनवन केलेले असतात. चला पलीकडे जावा.
तर नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत बाबा नंबर बारा यूट्यूब चॅनल. तर आज उद्या एकादशी निमित्त जमलेले भाविक आज आपण पाहत आहोत. उद्या एकादशी निमित्त कीर्तनाचा कार्यक्रम आहे. उद्या सकाळी लाईव्ह दाखवण्यात येईल. दर्शनासाठी रांग लागलेली आहे. सर्वप्रथम महिला प्रसाद घेतात बारा नंबर पालखीमध्ये, त्यानंतर पुरुष भाविक प्रसाद घेतात. मध्ये जाऊ नका, लावा एक.
मला सकाळी ते डबा दे. सकाळी मला वापस द्यायचं. तिथं ठेवा, त्याच्यामध्ये जे काय आहे ते काढून घ्यायचं.
या ठिकाणी कोणाला फोटो, कॅसेट, टाईट पेटी, कोणी ग्रंथ घेत असतील. या ठिकाणी देवालयाचे शॉप आहे. तर धन्यवाद मित्रांनो. थोडंसं तर नंतर पुन्हा सकाळी लाईव्ह व्हिडिओ करण्यात येईल, कीर्तनाचा व्हिडिओ लाईव्ह दाखवण्यात येईल. तर धन्यवाद मित्रांनो.